राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा मूळ पक्ष आहे तसेच शरद पवार गटाकडनं सादर करण्यात आलेल्या तीन याचिका महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी फेटाळून लावल्या आहेत तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांना पात्र ठरवलं या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर पुणे शहराध्यक्ष दीपक माणकर यांनी नारायण पेठेमधील पक्ष कार्यालयाच्या बाहेर पेढे वाटून आणि फटाके फोडून आनंद उत्सव साजरा केला यावेळी शहराध्यक्ष की महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो निर्णय दिला आहे आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो अजितदादांसोबत जे खासदार आमदार आजी माजी पदाधिकारी सोबत राहिले आहेत त्या सर्वांचे मी आभार मानत आहे राज्यामधील प्रत्येक कार्यकर्ते यापुढील काळामध्ये देखील दादांच्या सोबत असणार आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे असेच ते पुढे म्हणाले की आगामी काळ हा निवडणुकीचा असून त्यामुळे काहींचा पक्ष चिन्ह मिळण्यासाठीचा प्रयत्न सुरू आहे वटवृक्ष चिन्ह मिळण्यासाठी काहींचे प्रयत्न सुरू आहेत मात्र हे चिन्ह विश्व हिंदू परिषदेचे कित्येक वर्षांपासूनचे आहे ते पण मिळण्याची शक्यता फार कमी आहे त्यामुळे आता त्यांना कबशी चिन्ह द्या त्याबरोबरच मागील आठ ते दहा दिवसांमध्ये काही लोक सतत विधान करत होती त्यामुळे आजच्या निर्णयामुळे सर्वांची तोंड बंद झाली आहेत अशा आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावरती त्यांनी टीका केली या यावेळी विरोधी पक्षनेते दत्ता सागरे कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख महेश शिंदे बाळासाहेब बोडके कोथरुड अध्यक्ष हर्षवर्धन माणकर पूजा झोळे शुभम माताळे तसेच अर्चना चंदन शिवे वनिता जगताप आदी या ठिकाणी उपस्थित होते आज विधिमंडळाचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो, तो राष्ट्रवादी पक्षाच्या दृष्टीने खूप अतिशय महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे राष्ट्रवादीचे सर्वे सर्वा आदरणीय अजितदादा पवार हे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि आमचं चिन्ह घड्याळचं हे आम्हाला मिळालेलं आहे जसा निवडणूक आयोगाने निर्णय घेतला तसा निर्णय कोणं अपेक्षित होतं आणि तो निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे याचा आनंद महाराष्ट्रातील असंख्य राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना झालेला आहे आणि दादांचं जे योगदान आहे पक्षाकरता पहिल्यापासूनचं त्या योगदानाला दिलेला हा न्याय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही आणि या निर्णयामुळे कार्यकर्त्यांमध्ये आणखी जुमान कार्यकर्ते कामाला लागतील समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रवादीची भूमिका बजावण्याचा प्रयत्न या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार नाही आणि एक ल गोष्ट आपण निश्चितपणे लक्षात ठेवली पाहिजे लोकशाहीमध्ये या ठिकाणी संख्याबळाला आपण खूप महत्त्व देतो आणि ह्या महत्त्वाच्या आधारे विधिमंडळातील दादांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी जे दादांना साथ दिलेली आहे त्या सगळ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांच्या सगळ्यांच्या योगदानामुळे आजचं ह्या निर्णय अपेक्षित होतं आणि तो त्या प्र पद्धतीने झालेला आहे मी मनपूर्वक पुनश्य एकदा त्यांचं मनापासून अभिनंदन करतो या निर्णयाच्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील की आता त्यांना चिन्हाची भ्रांत पडली असेल की आता आपल्याला चिन्ह कुठलं मिळणार तर आता लवकर त्यांनी चिन्ह शोधावं कारण की आता नि लोकसभेच्या निवडणुका खूप जवळ आलेल्या आहेत उमेदवार ठरवता ठरवता नाके येणार आहे आणि या निर्णयामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टीवरती हा परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही हे देखील आपण लक्षात ठेवलं पाहिजे त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना दादांना मिळालं हे यश आहे हे दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केलेल्या कामाला मिळालेले यश आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही मी एकदा दादांचं देखील मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही चढती कमानी का कायम स्वरूपाची दादांची राहणार हा विश्वास मला या ठिकाणी नमूद करा असं वाटतं धन्यवाद अमोल उदमाले सह कोठावदेसी चोवीस तास पुणे